शेतकरी मित्रांनो, मी arkan Fakirawale आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी असून कृषी मंत्री यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. सन 2023-24च्या खरीप हंगामातील पीक योजनेत सहभागी झालेल्या 5,88,000 शेतकऱ्यांना 853 कोटी रुपयांची विमा रक्कम खात्यात जमा केली जाणार आहे. मित्रांनो, येत्या 31 ऑगस्टपूर्वी ही रक्कम खात्यात जमा होईल अशी माहिती कृषी मंत्री यांनी दिली आहे. मित्रांनो, कृषी मंत्री हे नाशिक जिल्हा दौऱ्यावर होते, त्यावेळी ते बोलत होते. केंद्र शासनाच्या माध्यमातून pik Vima योजना राबवली जाते. याद्वारे शेतकरी आपल्या शेताचा pik Vima काढत असतात. दरम्यान मागील वर्षाच्या खरीप हंगामात सहभागी झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देणारी घोषणा कृषी मंत्री यांनी केली आहे. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील जवळपास 6 लाख शेतकऱ्यांना पीक विमापोटी देय असलेले 853 कोटी रुपये 31 ऑगस्टपूर्वी मिळणार आहे. मित्रांनो, मागील वर्षीच्या खरीप हंगामात नाशिक जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागले. नुकसान भरपाई मिळावी यासाठी जिल्ह्यातील 5,88,000 शेतकऱ्यांनी pik Vima योजनेत सहभाग घेतला होता. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक कापणी प्रयोग आधारे व उत्पन्नात आलेली घट या आधारित देय असलेले 853 कोटी रुपये इन्शुरन्स कंपनीकडून येणे प्रलंबित आहे. मित्रांनो, अशी माहिती कृषी मंत्री यांना मिळाली. मित्रांनो, त्यानंतर कंपनीचे राज्य प्रमुख दीक्षित यांच्याशी संपर्क केला आणि त्यांच्याकडून शेतकऱ्यांना देय असलेली रक्कम तातडीने देण्याचे निर्देश दिले. मित्रांनो, त्यामुळे संबंधित शेतकऱ्यांना 853 कोटी रुपये मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. मित्रांनो, त्या आंदोलनाला यश पीक विम्याची थकीत रक्कम न दिल्यामुळे मागील आठवड्यात आंदोलन करण्यात आले होते. त्यावेळी नाशिक शहरातील सातपूर ITIT जवळ ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीच्या कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा शेतकरी संघटनेने दिला होता. मित्रांनो, शेतकऱ्यांसह संघटनाचे प्रतिनिधी आक्रमक झाले होते. मात्र कृषी अधिकाऱ्यांसह कंपनीच्या अधिकाऱ्यांनी त्यांची समजूत काढली. त्यामुळे आंदोलनाचे रूपांतर बैठकीत झाली. मित्रांनो, त्यानंतर आज कृषी मंत्री यांनी थेट पैसे मिळणार असल्याचे आश्वासन दिले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.